बऱ्याच महिलांना वजन कमी करायचंय पण बाळ लहान आहे म्हणून घरातून कुठेच बाहेर जाता येत नाहीये. घरामधल्या अशा काही जबाबदाऱ्या आहे, सकाळी टिफिन बनवणं वगैरे वगैरे, यामुळे बऱ्याच बायांना जिमला जाणं म्हणा ते तर दूरच राहिलं, पण साधं स्वतःला चालायला जाणं, फिरायला जाणं, रनिंग करणं हे देखील जमत नाहीये. वजन कमी करण्यासाठी डाएट खूप गरजेची आहे, पण डाएट करायची हिंमत होत नाही किंवा खूप जास्त भूक लागते म्हणून सुद्धा वजन कमी होत नाहीये. मग नेमकं काय करावं, अशा वेळेस काय करायचं? हो, खरं बघायला गेलं तर खूप जणींचा हा एक प्रॉब्लेम आहे की खूप जणींना डाएट काय आहे हे माहीत नाहीये. खूप जणींचा हा प्रॉब्लेम आहे, डाएटबद्दल खूप जणींना माहिती नाहीये, डाएट म्हणजे काय आणि ती कशी करावी, काय आहार घ्यावा ह्याबद्दल माहिती नाहीये. आणि बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम हा आहे की डाएट करायची इच्छा खूप आहे पण नुसती जास्त भूक लागत राहते म्हणून सुद्धा डाएट होत नाही. तर अशा वेळेस वजन कमी करायचं असेल तर काय करायचं हे आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला सांगते. सर्वात प्रथम एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला कुठेच बाहेर जाता येत नाही आहे, म्हणजे मी इथे सगळ्यांना एक गोष्ट सांगेल की हो, हे गोष्ट खरी आहे, तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर तुम्हाला रोजचे किमान एक हजार पावलं चालणं, म्हणजे एक हजारच पावलं चालणं खूप जास्त गरजेचं आहे. पण ही गोष्ट सुद्धा तितकीच एक खरी आहे की जर तुम्हाला खूप जबाबदारी आहे, घरामध्ये लहान बाळ आहे, तर एक हजार पावलं चालणं शक्य नाही होत. तर अशा वेळेस काय करायचं आहे, तुम्ही घरामधल्या ऍक्टिव्हिटीज करायकडे जास्त फोकस करा, म्हणजे आपल्या बाळाला घेऊन फिरायला जा, सर्वात आधी एक गोष्ट करा. पण जर तुम्हाला टिफिन वगैरे असतील तर अशा वेळेस स्वतःच्या शरीराला खूप कसरत द्या. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या गोष्टींमधून आपण आपलं चालणं, चालण्याचा जो टास्क आहे तो घरामधल्या कामांमध्ये करू शकतोय. जसं की फरशी पुसणं, हाताने फरशी पुसण्यामध्ये तुमचा कमरेचा भाग जो आहे तो खूप लवकर कमी होतो. ट्राय करून बघा, वीस ते एकवीस दिवस तुम्ही घरातली फरशी रोज नियमित नित्य वेळाने जर पुसली तर तुमच्या शरीरावर एक चांगला असर झालेला तुम्हाला दिसून येणार आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुमचं अंगण आणि घर हे पूर्णपणे झाडून काढा. जर तुम्ही कुठल्या फ्लॅट्समध्ये राहत आहात किंवा तुमच्या बंगलोमध्ये, घरामध्ये जिना असेल किंवा तुमच्या आसपास तुम्हाला कुठल्या बिल्डिंगचा जिना सोयीस्कर मिळत असेल तर दिवसातून दोन ते तीन वेळेस फक्त जिना चढ उतर करा. त्याचा एक चांगला असर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या फॅट्स कमी झाल्यावर दिसणार आहे. विषय जेव्हा येतोय की डाएटचा, तर नेमकी डाएट काय असायला हवी, तर मी इथे आज सगळ्यांना एक गोष्ट क्लिअर करते, प्लीज सगळ्यांनी नीट लक्ष देऊन ऐका. डाएट म्हणजे कच्चं अन्न खाणं अजिबात नाही आहे. बऱ्याच जणांना असं वाटतंय की डाएट म्हणजे काय तर कच्चं अन्न खाणं, अजिबात नाही. मी डाएटची एक एकदम सोपी संकल्पना आज तुम्हाला जर सांगायचा विचार केला तर डाएटची अगदी सोपी संकल्पना ही आहे की ज्या गोष्टींनी फॅट्स वाढते ना, फक्त त्या गोष्टी खाणं बंद करा. सिंपल साधी भाजी पोळी खाऊन डाएट केली जाते. फक्त तुम्हाला कुठल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचंय. बटाटा कमी खा, कमी खा म्हणत आहे, बंद करा नाही म्हणत आहे. बटाटा कमी खा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मैद्याच्या प्रकारांपासून म्हणजे बघा ब्रेड, पाव, बिस्किट जे मैद्यापासून बनलेले आहेत त्यापासून दूर राहा. आणि सर्वात सोपी, मिठाई सध्या काही दिवसांसाठी बंद करा. बस रेग्युलर भाजीपोळी खा तरी तुमची तब्येत वाढणार नाहीये. हा शब्द आहे, असं अजिबात नाही आहे की डाएट म्हणजे कच्चं अन्न खा, हे नका खाऊ, तुम्ही ते ते वेगळे वेगळे ओट्स खा, ओट्स आवडत नसतील तरी तुम्ही ओट्स खायला सुरुवात करा, कच्च्या पालेभाज्या खा, अजिबात नव्हे. साधी भाजीपोळी खा, भाजीत तेल कमी टाका, बटाट्याचा कमी सेवन करा आणि मैद्याच्या प्रकारांपासून दूर राहा आणि गोड अति जास्त खाऊ नका. झाली तुमची डाएट. बाकी तुम्ही दिवसभर जसे आहात तसं खाणं, तुमचा आहार जो आहे तो चालू ठेवा. ही झाली तुमची डाएट. तुम्ही ह्या गोष्टी केल्या तरी सुद्धा तुम्ही घर बसल्या तुमच्या स्वतःचं वजन जे आहे ते कमी करू शकतायत. अगदी सिंपल शब्दांमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला कुठे बाहेर फिरायला जायला वेळ मिळत नाही आहे, जिमला जाता येत नाही आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला जर हा एक प्रॉब्लेम होत आहे की तुम्हाला साधं रनिंगला जायला सुद्धा वेळ नाही आहे, चालायला जायला वेळ नाही आहे, तर तुम्हाला हे जे ऑप्शन्स मी दिलेले आहेत हे अगदी सोपे आणि साधे मी तुम्हाला दिलेले आहेत. नक्की ट्राय करा. तुम्हाला खूप लवकर ह्या गोष्टी ज्या आहे तर त्या तुम्हाला अनुभवायला मिळतील आणि तुम्हाला खूप चांगला रिझल्ट यामध्ये येणार आहे. तर सोप्या सोप्या गोष्टींमधून आपण वजन कमी करतोय. आज दुपारी तीन वाजता माझं फ्री सेशन आहे आणि त्या फ्री सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण असं वाटतंय का डिलिव्हरी नंतर तुमचं वजन जास्त वाढलेलं आहे आणि खूप महिलांचा हा एक प्रॉब्लेम असतो की बऱ्याच महिलांना असं वाटत असते की सीझर झालं की पोट जास्त सुटते, तर असं अजिबात नाही आहे. जर तसं असतं तर विश्वास ठेवा, मला दोन जुळ्या मुली आहेत आणि माझंही सीझर झालेलं आहे, तर पोट हे पुढे आलेलं असते असं अजिबात नव्हे. डिलिव्हरी झाल्या झाल्या ते काही महिन्यांपुरती राहते, पण ते पोट कमी होते. म्हणजे तुम्ही स्वतःला बहाणे आणि कारणं देत असतात की अरे माझं तर सीझर झालं म्हणून पोट पुढे आलं, अजिबात नाही. ते कारण बंद करा आणि तुम्हाला त्याचा एक चांगला रिझल्ट मिळू शकतोय. खूप चांगला तुम्हाला रिझल्ट दिसतोय जर तुम्ही त्याच्यावर काम केलं तर. आणि असं काही नाही आहे की खूप अवघड तुम्हाला त्याचे रूल्स आहेत. तर आजचं सेशन तेच आहे की सीझर नंतर पोट सुटतं का, आणि जर ते सुटलेलं असेल तर त्यासाठी आपल्याला काय करता येते की जेणेकरून आपलं बेली फॅट कमी होणार आहे. हे दुपारी तीन वाजता फ्री सेशन आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी फ्री सेशनची लिंक दिलेली आहे, ती नक्की जॉईन करा. आणि फ्री सेशन्स रेग्युलर असतात, रोज असतात, अटेंड करा. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट. अशा महिला ज्यांना घर बसल्या पैसे कमवायचे आहेत, ज्या बाहेर कामासाठी जाऊ शकत नाही आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्यांना घर बसल्या पैसे कमवायचे आहेत आणि ज्यांचं शिक्षणाची अट नाही आहे, म्हणजे बऱ्याच महिलांकडे शिक्षण नाही आहे, तर शेअर मार्केटसाठी शिक्षणाची अट नाही आहे. अगदी मराठी भाषेमध्ये तुम्हाला शेअर मार्केट शिकवलं जाते. आम्ही क्लासेस घेऊन आलेलो आहोत आणि परवापासून क्लासेस चालू होत आहे. ज्यांनाही शेअर मार्केट शिकायचं आहे, एकवीस दिवसांचा हा कोर्स असणार आहे, ज्याचे लाईव्ह लेक्चर आहे आणि त्या लाईव्ह लेक्चरचे रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा आम्ही तुम्हाला देत असतो, जर तुम्हाला लाईव्ह शक्य नसतील तर. तुम्हाला पण शेअर मार्केट कोर्स करायचा असेल तर मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. आणि आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलंय हे मला कमेंट्समध्ये सांगा आणि हे सेशन त्यांना नक्की शेअर करा ज्यांची तब्येत खूप जास्त असेल, ज्यांना खूप जास्त फॅट लॉस करायचा आहे पण त्या घराबाहेर जाऊ शकत नाही आहेत, अशांना हे सेशन नक्की शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आणखीन कुठल्या विषयावर सेशन हवं आहे ते सुद्धा मला लिहून पाठवा, मी नक्की त्यावर लवकरात लवकर सेशन घेईल. उद्या फेसबुकवर मी तुमच्यासाठी सेशन घेऊन येत आहेत की तुमच्या पण चेहऱ्यावर वांगाचे डाग, पिंपल्सचे डाग, डार्क सर्कल्स खूप जास्त आहेत का आणि ते घालवण्यासाठी आपण घरगुती सोपे इलाज काय करू शक शकतोय. जर तुम्हालाही ते सेशन अटेंड करायचं असेल तर आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. Thank you.